राजुरचा गणपती आहे सोन्याचा, आहे सोन्याचा. अंगावर शाल त्याच्या बोरजरीचा, अंगावर शाल त्याच्या बोरजरीचा. राजुरचा गणपती आहे सोन्याचा, आहे सोन्याचा. अंगावर शाल त्याच्या बोरजरीचा, बोरजरीचा. गणपतीच्या बेंबीवर चमकतो हिरा, चमकतो हिरा. गणपतीच्या अंघोळीला मोत्याचा झिरा, गणपतीच्या अंघोळीला मोत्याचा झिरा. राजुरचा गणपती आहे सोन्याचा, आहे सोन्याचा. अंगावर शाल त्याच्या बोरजरीचा, अंगावर शाल त्याच्या बोरजरीचा. गणपतीच्या निवेदला केशरी आंबा, गणपतीच्या निवेदला केशरी आंबा. गणपतीच्या डाव्या बाजू नाचती रंभा, गणपतीच्या डाव्या बाजू नाचती रंभा. राजुरचा गणपती आहे सोन्याचा, आहे सोन्याचा. अंगावर शाल त्याच्या बोरजरीचा, अंगावर शाल त्याच्या बोरजरीचा. गणपतीच्या आजूबाजू खेळे उंदीर, गणपतीच्या आजूबाजू खेळे उंदीर. गणपतीचं रूप आहे किती सुंदर, गणपतीचं रूप आहे किती सुंदर. राजुरचा गणपती आहे सोन्याचा, आहे सोन्याचा. अंगावर शाल त्याच्या बोरजरीचा, अंगावर शाल त्याच्या बोरजरीचा, अंगावर शाल त्याच्या बोरजरीचा.